आपण पाहत आहात antimshabd news. सत्य, थेट, स्पष्ट. बातम्यांचा खरा आवाज फक्त इथेच.
शास्त्री नगरात राधाकृष्ण मंदिराजवळ रस्त्यावर अतिक्रमण, पालिकेच्या दुर्लक्षामुळे नागरिकांत संताप. उल्हासनगर महानगरपालिकेच्या पॅनल क्रमांक शून्य आठमधील शास्त्रीनगर परिसरात राधाकृष्ण मंदिराजवळ मुकेश किराणा स्टोअरच्या बाहेर रस्त्यावर माती टाकून रोड हडपण्याचे काम खुलेआम सुरू असल्याचे समोर आले आहे. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आणि संतापाची लाट उसळली आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार, काही व्यक्तींनी रस्त्याच्या जागेवर बेकायदा माती टाकून सार्वजनिक मार्ग अरुंद करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. या प्रकारामुळे वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण होत असून पादचाऱ्यांनाही अडचणींना सामोरे जावे लागत आहे. नागरिकांनी याबाबत अनेक वेळा उल्हासनगर महानगरपालिकेच्या U M C संबंधित विभागाकडे तक्रारी केल्या असल्या तरी अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. पालिकेच्या निष्क्रिय भूमिकेमुळे अतिक्रमणकर्त्यांचे मनोबल वाढले असून रस्त्यावरचे अतिक्रमण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. एका नागरिकाने सांगितले, महानगरपालिका अधिकारी फक्त कागदोपत्री कारवाई दाखवतात, प्रत्यक्षात अतिक्रमणकर्त्यांविरोधात कोणतीही ठोस पावले उचलली जात नाहीत. सार्वजनिक रस्ता खाजगी मालकीसारखा वापरणे ही गंभीर बाब असून यावर त्वरित कारवाई होणे आवश्यक आहे. स्थानिक नागरिकांनी या प्रकरणात तातडीने अतिक्रमण हटवून रस्ता मोकळा करावा आणि दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी केली आहे. अन्यथा नागरिक आंदोलनाचा इशारा देत आहेत. प्रश्न उपस्थित: महानगरपालिका प्रशासन या अतिक्रमणाविरुद्ध केव्हा कारवाई करणार आणि नागरिकांना पुन्हा मोकळा व सुरक्षित रस्ता केव्हा मिळणार?
ही होती आजची प्रमुख घडामोडी. आपल्या वेळ आणि लक्षासाठी मनपूर्वक धन्यवाद. पुढील अपडेटसाठी आमच्या सोबतच रहा.